घरफोडी चोरी करणारा आरोपी बाने सरकार उर्फ सागर टेगर पवार व एकोणतीस, राहणार marathi शाळेजवळ गुंडेवाडी यास अंकले रोडवरील नवीन पुलापासून ताब्यात घेतले. त्याच्याकडून सदतीस हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकानं पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील पोलीस नाईक सोमनाथ गुंडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून एक माहिती मिळाली की एक इसम घरफोडी चोरी करून मिळालेले सोने, चांदी आणि मोबाईल विक्री करण्याकरता मिरज ते अंकले जाणाऱ्या रोडवरील नवीन पुलाजवळ येणार आहे. खात्रीशीर बातमी मिळाली असल्याने पथकानं त्या ठिकाणी सापळा लावला आणि बाने सरकार उर्फ सागर टेगर पवार यास ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल मिळून आले. त्यास त्याच्या कब्जातील सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईलबाबत विचारणा केली असता त्यानं उडवा उडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की मणेराजुरी येथे घरफोडी चोरी केली होती. सदरचे सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल हा त्यावेळी मिळालेला असल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या कब्जातील मुद्देमाल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Amol Lohar, Raju Shirolkar, Amsid Khot, Kuber Khot, police Naik Prakash Patil, Somnath Gunde, police शिपाई सोमनाथ पतंगे, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, रोहन घस्ते यांनी पार पाडली आहे.